Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
सकल मराठा समाजाला आरक्षण मिळावे याकरिता संपूर्ण महाराष्ट्र हादरवून टाकणारे व सरकारला आरक्षण देण्यास भाग पाडणारे मराठा नेते श्री मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे मराठा समाजाला कुणबी म्हणून आरक्षण देण्याच्या मागणीला माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांनी मान्यता देऊन तसा अध्यादेश काढल्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे आभार मानून मराठा बांधवांनी टाटा हॉस्पिटल येथे मराठा समाजाच्या वतीने अन्नदान व मिठाई वाटप करून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी राजेंद्र शेलार, दिलीप घाडगे, विकास पवार, दिलीप चौगुले, ज्ञानेश्वर पाटील, समीर मोरे, संदीप कदम, प्रशांत जाधव, राजू पवार, श्रीधर पवार, अभय मालप आदी कार्यकर्ते उपस्थित होते. पाहू एक विशेष भाग आपले प्रतिनिधी विजय सापळे यांच्यासोबत.
जय महाराष्ट्र. नमस्कार. आज या ठिकाणी दक्षिण मध्य मुंबईच्या वतीने सन्माननीय आमचे मित्र विकास पवार यांच्या वतीने व त्यांच्या सर्व मित्रवारीच्या प- परिवाराच्या वतीने आज या ऐतिहासिक क्षणाचा, जे मराठ्यांना हक्काचं आरक्षण मिळाले, त्या आरक्षणाचा आनंद, त्याचा आनंद व्यक्त करण्यासाठी विकास पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व मित्रमंडळींनी टाटा हॉस्पिटल या ठिकाणी अन्नदानाचं नियोजन केलेलं आहे. तसंच पेढे वाटून हा आनंद सगळा साजरा करतोय. एक मराठा कोण म्हणतं देणार नाही,
लाख मराठा घेतल्याशिवाय राहणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा जय भवानी.
लाख मराठा, जय शिवाजी. तुमचं आमचं नातं काय?
जय भवानी, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
गेले साडेचार महिने ज्या आरक्षणासाठी हा लढा चालला होता त्या मराठ्यांनी आज वाशी येथे एक मराठा लाख मराठा आरक्षण अख्ख्या महाराष्ट्रासाठी घेतलेलं आहे. त्या म्हणून आपले मराठ्यांचे नेते श्री मनोज जरांगे साहेब यांचा हा खूप मोठा आणि सर्व मराठ्यांचा हा विजय आहे. सरकारला सर्व मान्य मान्य सर, सर, सरकारला सर्व मागण्या आज संपूर्णपणे पूर्ण कराव्या लागल्या. येत्या एक ते दोन महिन्यामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये हा विषय जाणार आहे आणि सर्वांना आपल्या मराठ्यांना हा आरक्षणाचा विषय संपूर्णपणे मार्गी लागणार आहे. एक मराठा लाख मराठा.
आज आम्ही विकास पवार, दिलीप भाऊ, इतर मंडळींमार्फत आज मराठा समाजाला न्याय मिळाल्यामुळे आपण आज पेशंटसाठी इथे आपण बिर्याणी ठेवतो आणि पेढे वाटून आनंद व्यक्त केला. आज जरांगे साहेबांनी जे आपल्यासाठी केलं आणि वर्लीच्या माध्यमातून विकासभाईच्या थ्रू आपण एकत्र झालो आणि तो लढा यशस्वी करून पार पाडला. मागचं आंदोलन असेल किंवा आत्ताच असेल आणि काल आपण ज्या रॅलीमध्ये जो सहभागी झालो, पूर्णपणे तिचा पाठिंबा द्यायला आपण गेलो आणि जी एकजूट होती ती एकी खूप बरं वाटलं. काय वर्लीतून एकी होणं हे गरजेचं होतं आणि ही एकजूट वज्र म्हणून आज आपल्याला काहीतरी तिथून न्याय मिळाला आहे. आज सरकार देखील आपल्याला झुकून जरांगे पाटलांच्या यशस्वी चळवळीला.
आज आमच्या महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक अ, प्रत्येक ठिकाणी आनंद उत्सव साजरा केला जातोय. कारण एक आहे, आमच्या मराठा समाजाला जे आरक्षणाची गेले चाळीस वर्ष जो मोठा लढा होता, तो लढा आज जरांगे पाटील यांच्या अ, सर्वांना आम्हाला एक नेता भेटला आणि तो नेता एवढा संघर्ष करून आम्ही सर्वांनी आजची जी लढाई जिंकलेली आहे, त्यामध्ये आम्ही ज्या त्या ठिकाणी आनंद साजरा करत आहे. तर आज आम्ही इथं टाटा हॉस्पिटलमध्ये आमच्या मराठा समाजाकडून आम्ही बिर्याणी वाटप, पेढे वाटप करून आमचे सर्व बांधवांनी इथे आनंदोत्सव साजरा केलेला आहे. तर असंच पुढे पण एकजूट राहावी मराठी समाजाची, ही सर्वांकडून अपेक्षा आहे.
Live Maharashtra हा तुमची साथ आमची.